श्री जयराम पंढरीनाथ भगत यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर. हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. नेत्र तपासणीनंतर चष्मा असल्यास चष्मा मोफत दिला जाईल. शुश्रूषा हार्ट केअर व सेंटर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी आणि गरज पडल्यास माफक दरात अँजिओग्राफी केली जाईल. तसेच सुजोक अॅक्युप्रेशर उपचार पद्धतीने खांदेदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यावर उपचार केले जातील. रुग्णांनी तपासणीला येताना आधार कार्ड आणि रेशन कार्डाची झेरॉक्स प्रत सोबत ठेवावी. ठिकाण रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, मुक्काम पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत. वेळ सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत. तसेच श्री जयराम पंढरीनाथ भगत यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन रविवार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता चिंचवली येथे केले जाईल. त्यांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वयोवृद्ध नागरिकांना फसवण्यासाठी डिजिटल अरेस्टच्या नावाखाली सुरू असलेल्या अत्याधुनिक सायबर फसवणूक रॅकेटचा पर्दाफाश करत रायगड सायबर पोलिसांनी मोठी कारवाई केली. या गुन्ह्याच्या तपासात एकूण अकरा आरोपींना अटक करण्यात आली असून सुमारे सहासष्ट लाख रुपयांची आर्थिक फसवणूक उघड झाली आहे. आरोपींनी टेलिकॉम कंपन्यांच्या एस I P लाईन्सचा गैरवापर करत बनावट कागदपत्रांद्वारे देशभरातील नागरिकांना फसवले. या तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता कलमसह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक अचल दलाल मापोसे व अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस निरीक्षक श्रीमती रिझवाना नदाफ व सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल जाधव, सहाय्यक फी अजय मोहिते, पोलीस हवालदार राजीव झिंजुर्टे, पोलीस नाईक तुषार पाटील, पोलीस नाईक राहुल पाटील, पोलीस शिपाई श्रेयश गुरव, महिला पोलीस हवालदार सुचिता पाटील, महिला पोलीस शिपाई पूजा पाटील हे तपास करत आहेत. कर्जत लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, रायगड.